नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे egg tikka masala. कसा बनवायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान रंग हा आपल्या टिक्का मसाल्याला आलेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इथे प्रथम अंडे बॉईल करून घेणार आहोत. इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून अंडे बॉईल करून घेत आहे. इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा. इथे मी तुम्हाला एक टिप सांगते आहे. अंडे हे आपण उकळत्या पाण्यातच बॉईल करणार आहोत, जेणेकरून आपले अंडे हे लवकर बॉईल होतात आणि छान कुक होतात. आता आपण इथे मी अंडे बॉईल होस्तोवर आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. इथे 7 ते 8 मी लसणाच्या पाकळ्या, 2 मीडियम बारीक चिरलेले कांदे, 2 हिरव्या मिरच्या, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो, 1 इंच अद्रक, कोथिंबीर हे आपण हे एकत्र करून आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथे आपले अंडे बॉईल झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता मी इथे तुम्हाला कट करायची ट्रिक सांगत आहे. इथे मी एक दोरा घेतलेला आहे. आपण जसं गाठ मारतो त्याप्रमाणे आपल्याला अपोजिट साईडने हा दोरा ओढून छान आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले अंडे हे किती छान कट झालेले आहे. tikka masala बनवताना एकही अंडा आपला हा येलो भाग हा आपला बाहेर येत नाही. एकदम परफेक्ट आपले egg हे कट होतात. तुम्ही ते बघू शकता. या प्रकारे आपण बाकीचे हे egg कट करून घेतलेले आहे. आता आपण 2 ते 3 चमचे ऑइल घेतलेलं आहे. इथे मी थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकून आपण हे अंडे थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला इथे सर्व अंडे हे आपण या ठिकाणी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. इथे आपण सर्व अंडे हे उलट करून घेत आहोत. इथे आपले सर्व अंडे हे फ्राय झालेले आहे. आता आपण हे सर्व प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपण सर्व हे अंडे हे आपले फ्राय करून प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. इथे मी अर्धा चमचा जिरे, खडा मसाला आणि 2 बारीक चिरलेले कांदे हे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. इथे आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत कांदा परतण्यासाठी, जेणेकरून आपला कांदा हा व्यवस्थित परतला जातो. आता आपण यामध्ये आपण जी ग्रेव्ही केली होती टोमॅटो कांदा, ते आपण यामध्ये टाकून आता आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही. तुम्ही ते बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेलही सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे दही टाकून घेतलेलं आहे. इथे मी आपलं जे घरी लावलेलं दही आहे त्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही कोणतेही दही वापरू शकता. यासाठी एक टीप आहे, तुम्ही दही टाकताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपले दही हे फाटणार नाही. गॅस बंद केला तरीही चालणार आहे. आपलं दही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही गॅस पुन्हा चालू करू शकता. तुम्ही ते बघू शकता दही टाकल्यामुळे किती छान तेल हे आपल्या मसाल्याला सुटलेलं आहे आणि थिकनेसही आपली ग्रेव्हीची वाढलेली आहे. इथे आपलं मसाला परतला गेलेला आहे. आता आपण या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा Coriander Powd आपण या ठिकाणी टाकून घेत आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडंसं पाणी आपण टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपली ग्रेव्ही ही व्यवस्थित तयार होईल. आता मी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून तुम्ही ते बघू शकता किती छान रंगही आपल्या ग्रेव्हीला आलेला आहे, तेलही छान सुटलेलं आहे. इथे आपली ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. आता इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, तुम्ही नसेल तर स्किपही करू शकता. आता आपण जे अंडे फ्राय करून घेतलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित यामध्ये मसाल्यामध्ये टीप करून घ्यायचे आहे. खूप सुंदर anda masala recipe आपली तयार होते. कोथिंबीर आपण या ठिकाणी टाकून घेत आहोत. इथे आपली anda masala तयार झालेला आहे. आता आपण मी इथे कोळसा गरम करून यावर आपण थोडंसं गाईचं शुद्ध तूप टाकणार आहोत, जेणेकरून आपल्याला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मी हे करत आहे. खूप छान याची टेस्टही लागते, स्मोकी फ्लेवरही छान येतो एग अंडा मसाल्याला. तुम्ही हे नक्की ट्राय करा. चला तर मग आता आपण सर्विंग प्लेटमध्ये मी इथे काढून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता जे आपले अंडा आपण कट करायची मी जे टिप सांगितले आहे त्याप्रमाणे आपण इथे कट केल्याप्रमाणे आपला येल्लो पार्ट हा थोडाही बाहेर आलेला नाही आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.